कथा एक अनोखा विवाह. हनीमूनच्या रात्री मी माझ्या खोलीत जात असताना माझ्या आईने मला एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. तुझी बायको अजूनही खूप लहान आहे, तिला तरुण व्हायला अजून 4 वर्ष लागतील. त्यामुळे तुला तिला हात देखील लावू नकोस, असे ती म्हणाली. तिच्या या शब्दांनी मला एकदम थांबवले आणि मी तिच्या शपथेपुढे मजबूर झालो. मी जाणून घेतले की माझी बायको अल्पवयीन होती, परंतु मी तिच्यातून लांब राहू शकत नव्हतो. एके दिवशी झोपेत वैभवी माझ्या खूप जवळ आली. त्या क्षणी मला जाणवले की माणूस जगातील प्रत्येक फसवणूक सहन करू शकतो, पण आपल्या स्वतःच्या लोकांची चाल आणि फसवणूक आपल्याला कायम लक्षात राहते. खास करून तेव्हा जेव्हा आपण त्या लोकांना खूप मान देत असतो, त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि ते आपल्याला फसवतात. माझ्या आयुष्यात मला असेच काही अनुभव आले होते. त्याच्या आठवणींमुळे मी दुःखात बुडून जात होतो. आज घरी आल्यानंतर मी पहिल्यांदा माझ्या आईकडे गेलो आणि तिला नमस्कार केला. माझी सवय होती की जेव्हा मी घरी यायचो तेव्हा सर्वात पहिले माझ्या आईच्या जवळ जायचो. माझ्या आईने माझे लाड करत मला तिच्या जवळ बसवलं आणि माझी चौकशी सुरू केली. बोलण्यात तिने मला दिलेल्या सल्ल्यांमध्ये एक गोष्ट होती, तुझ्या बायकोला त्रास देऊ नकोस आणि तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न नकोस. ती अजूनही निरागस आहे, अल्पवयीन आहे. या नात्याला समजण्यासाठी तिला थोडा वेळ पाहिजे. माझ्या आईच्या बोलण्यात एक प्रकारचा विश्वास होता, परंतु मी मात्र त्या सल्ल्यावर विचार करत होतो. वैभवी अजून लहान होती, त्यामुळे तिच्या मनाच्या अवस्थेचा विचार करून मी थोडा शांत झालो. पण हळूहळू मला हे समजायला लागले की माझ्या आईच्या या सल्ल्यामुळे मी एकदम बंधित झालोय. माझ्या आईने स्वतःहूनच माझं लग्न एका अल्पवयीन मुलीसोबत लावून दिलं होतं. लग्नानंतर रोजच्या रोज तिचा सल्ला ऐकून मी मान शर्मेने खाली घालायचो. माझं वय 25 वर्ष होतं आणि मी एक अनुभवसंपन्न पुरुष होतो, परंतु आईच्या सल्ल्यांनी मला अस्वस्थ केलं होतं. वैभवी, जी 14 वर्षांची होती, तिच्या मनात भीती होती. ती नेहमीच माझ्यापासून दूर राहायची. जसा मी खोलीत यायचो, ती खोलीतून बाहेर निघून जायची. हे मला मान्य होतं की ती अल्पवयीन होती, परंतु इतकी देखील अल्पवयीन नव्हती की तिच्या मनात काही शब्द प्रेमाने बोलण्यास तयार नसती. एके दिवशी मी तिला धीर दिला, वैभवी, तू टेन्शन घेऊ नकोस. मी तुला काहीच त्रास देणार नाही. परंतु तिच्या डोळ्यातील भीती कमी होत नव्हती. मला ती किती घाबरलेली दिसत होती.
त्याचवेळी माझ्या आईने मला सांगितले की तुला वैभवीकडून दूर राहायला पाहिजे, कारण ती अजून लहान आहे. असे ऐकून मला राग येऊ लागला. माझ्या मनात विचार येऊ लागले की जर ती खूप लहान होती तर तिच्या आयुष्यात मला का आणलं? दिवस गेले आणि मी रोजच तिच्या सौंदर्यावर मन थांबवायचो. तिच्या सौंदर्याने मला वेड लावलं होतं. पण आईच्या सल्ल्यामुळे मी तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न देखील करू शकत नव्हतो. एक दिवस माझ्या मनातील धडधड वाढली आणि मी वैभवीला जवळ घेतलं. ती घाबरून किंचाळली. त्या आवाजाने माझी आई खोलीत आली. तुला लाज वाटत नाही? मी किती वेळा सांगितलं आहे की ती अजून लहान आहे, असे ती रागाने बोलू लागली. त्या क्षणी मी रागात तिथून निघून गेलो. मी माझ्या मित्राकडे गेलो आणि त्याला माझ्या समस्येबद्दल सांगितलं. त्याने मला समजावलं की तुझ्या आईचं वागणं अगदी विचित्र आहे. तिला तुझ्या बायकोला समजावायला पाहिजे होतं. माझ्या मनात विचार चालू होता, मी वैभवीला घटस्फोट देणार नाही. ती माझी बायको आहे, पण माझी आई ठाम होती. दिवस गेला आणि मी वैभवीला घेऊन दुसऱ्या घरात शिफ्ट झालो. तिच्या मनातील भीती हळूहळू कमी झाली आणि मी तिच्यावर प्रेम करायला सुरुवात केली. वैभवीने मला सांगितले की मी तुमच्यासोबत राहू इच्छिते आणि त्या क्षणाने मला जाणवलं की माझ्या आईच्या सल्ल्यामुळे आपल्याबद्दलच्या भावना कशा बदलल्या. आता मी आणि वैभवी एकत्र होऊन पुढे गेलो. आमच्या नात्यात प्रेम वाढत गेलं. मी माझ्या आईच्या विरुद्ध गेलो, कारण वैभवीचा प्रेम मला खूप महत्वाचा होता. शेवटी मी ठरवलं की मी वैभवीला सोडणार नाही. माझ्या बायकोच्या रूपात मला एक सुंदर गिफ्ट मिळालं होतं. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.